नमस्कार मित्रांनो, आता आपण एक आग्याचं पोळं काढणार आहे. हा आपण असा धूर बनवला आहे आणि हे इथं भलं मोठं आग्याचं पोळं आहे, बघताय तुम्ही. हे आपण आता रेस्क्यू करणार आहोत. ठीक आहे. हे असं भलं मोठं पोळं आहे आग्याचं. हा मध आहे. काजूच्या झाडावर बसलेला आहे छोट्या, त्यामुळे कमी हाईटला आपल्याला हे बघायला मिळतं. आता ह्या रेनी सीझन संपल्याला अशी पोळी आपल्याला भरपूर मिळतात आपल्या भागात. एवढं मोठं पोळं आहे. हे शेतकऱ्यांच्या अडचणीमुळे त्यांना काम करायला अडचण येते, त्यामुळे त्यांनी जाळून टाकू नये म्हणून हे आपण नाईलाज असतो पूर्ण कापून टाकून रेस्क्यू करावा लागतं आहे आपल्याला. नाहीतर आपण काय करतो, हा एवढा मधच तेवढा कापून घेतो आणि हे पोळं सोडून आपण ह्याला कसं पण हे करू शकतो. पण सध्या नाईलाज असतो आपल्याला हे सगळं पहा कापावं लागणार आहे. ठीक आहे.